आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण आपल्या केळीच्या पिकाबाबत महत्त्वाची माहिती घेणार आहोत. आता केळीचा गर्भधारणेचा काळ सुरू झालेला आहे. ह्यासाठी केळीला लागवडीचा डोस आपण गेल्या 2 आठवड्यापूर्वी घेतलेला आहे. त्यानंतर आळवणी घेतलेला आहे आणि या गर्भधारणेसाठी आता जीवाणू, हे जीवाणू देखील आपण ह्या बॅरेलमध्ये तयार केलेला आहे. तर हे जीवाणू फवारणीचं मारण्याचं काम म्हणजे थोडक्यात आळवणी, जीवाणूचं आळवणी घालण्याचं काम बबलू आणि अरुण भाऊ दोघंजण करत आहेत आणि विनायक ही पाण्यातील लागवड सोडत आहे. त्यानं आपलं पंप तयार ठेवलेला आहे. विनायक, जरा माहिती सांग रे बाबा, काय काय आहे ती, जरा जवळ ये.
ही आळवणीसाठी तयार केलेलं द्रावण आहे, जैविक आळवणी.
बर.
हां.
काय करते हे जैविक आळवणी?
ही जमीन भुसभुशीत करणार, बुंदा वाढणार.
बर.
गर्भधारणेसाठी याचा चांगला उपयोग होतो.
बर, ठीक आहे. आता हे जी काय आळवणी घेतली, काय केलेलं आहे हे?
हे ड्रीपमधनं लागावं ही सोडायची इस्राईल खत आहे.
हा, जरा सांग बघू जरा.
05234.
हां, परत सांग.
05234. ड्रीपमधनं सोडायचं इस्राईल खत आहे.
इस्रायल खत आहे होय?
हां.
बरं, आता ह्या ड्रीपमधनं सोडण्याने काय फायदा होणार याचा?
त्याला बी जाडी वाढणार.
बर.
मुळ्यासाठी आपण फॉस्फरिक ॲसिड घेतलंय. आणि हिरवळीसाठी मॅग्नेशियम घेतलंय.
बर, ठीक आहे. बरं, व्हेरी गुड. आमच्या हां, शेतकऱ्यांना माहिती दिल्याबद्दल तुला धन्यवाद.
2-2 किलो मात्राने घेतलेला आहे.
आता दुसरी गोष्ट म्हणजे आता एकदा 2 आठवड्यापूर्वी आपण पिलं कापलेले आहेत.
होय.
मग आता आणखी पिलं कापायची का?
कापायला जेवढ्या वेळ येतील तेवढ्या वेळ कापायला लागणार.
म्हणजे सारखं पिलं कापणे.
पिलं 15 दिवस ते 3 आठवड्याला ही पिलं अशी काढावी लागणार.
बर, ठीक आहे. म्हणजे
घड येत नाही आपला तोपर्यंत ती पिलं ठेवायची नाही.
हां, जरा मोठ्यानं सांग जरा काय.
जोपर्यंत घड पडत नाही तोपर्यंत पिलं काढायला लागणार.
ओके ओके, ठीक आहे. बघा, अशानं त्यानं आता इथं पिलं काढून टाकलेले आहेत. जोपर्यंत घड येत नाही तोपर्यंत या आलेली नवीन पिलं देखील त्याला काढावी लागणार. आणि ही पानं वगैरे काढणार का बाबा, बाद झालेली?
पानं वाळल्याशिवाय काढत नाही.
ओके, ही पानं वाळल्याशिवाय काढता.
अशीच ठेवणार.
हां, हां, ही पानं अशी ठेवली जाणार, फक्त त्या बुंद्याला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये म्हणून अगदी सावधगिरीनं.
पानं अशीच ठेवणार.
आता हे दुसऱ्यांदा हे आलेली पिलं कापून टाकलेली आहेत. आता 2 दिवसात संपूर्ण क्षेत्रातील पिलं कापून टाकली जातील. आता हे जे काय झेंडूचं खत तयार झालेलं आहे याला आता पॉवर टेलर सांगितलेलं आहे आणि या पॉवर टेलरनं रोटर अधिक भरणी ही दोन्ही कामं केली जाणार आहेत.
तर विनायकचं फिरतीचं काम सुरू आहे. तो शेतात आला की त्याचा पाय एका ठिकाणी थांबत नाही, त्याचं लक्ष आहे, कारण त्याला मी माझ्या शेतातच दिवाणजी केलेला आहे आणि दिवाणजी पदाला शोभेल असं तो कामकाज करतो, त्याबद्दल मला त्याचा स्वाभिमान आहे. ओके, ठीक आहे. कसा हात हलतो बघा त्याचा. ही पिलं का कापली जातात तुमच्या लक्षात आलं असेल. जोपर्यंत घड बाहेर पडत नाही तोपर्यंत ही पिलं 2-3 वेळा तरी काढावी लागणार आहेत. आठवड्यातून काही अडचणीमुळं आणि शेतातील काम थोडं कमी असल्यामुळं विनायकला येता आलं नाही. आता तो आज आपली टीम घेऊन आलेला आहे. बबलू आणि अरुण भाऊ हे दोघंही आळवणी घालत आहे जैविक खताची, जैविकची. आणि विनायक संपूर्ण क्षेत्र त्यानं फिरून काढलेलं आहे. काही ठिकाणी कोयता लागल्यामुळं पाणी वाया चाललेलं आहे. तो आता जॉईनर घालून ते पाणी बंद करेल. बांगलताना, पिलं कापताना अशा ठिकाणी अशा प्रकारे या ठिबकला पाईपलाच इजा झाल्यामुळं, फाटल्यामुळं हे असं पाणी वाया जायला लागलं. तर हे पाणी जॉईनर लावून विनायक बंद करेल. बघा अशा प्रकारे त्यानं पाईपनं कापलेला आहे. जो बाद खराब झालेला हे आहे तो बाजूला काढून आता ह्या प्रकारे दोन्ही बाजूला पेज असणारं हे जॉईनर ह्या ठिकाणी त्याने घातलेलं आहे. बघा आको देखा हाल. ओके. शेतीतील काम हे दमणुकीचं काम आहे. बघा जॉईनर घालण्याचं काम सुरू केलेलं आहे. अशा प्रकारे वेस्टेज जाणारं पाणी तो जॉईनर जोडून आता तो बंद करत आहे. एकीकडे घातलं की एकीकडे निघतंय, एकीकडे निघालं की दुसरीकडे निघतंय. हे बघा खेळच चाललेला आहे पाण्यामध्ये.
पाईप ताणले.
हा, ओके, छान व्यवस्थित बसव बाळ. अशा प्रकारे जॉईनर बसवून वाया जाणारं पाणी त्यानं बंद केलेलं आहे, त्याबद्दल त्याला आपण धन्यवाद देऊया. अशा प्रकारे हे इस्रायल खत संपूर्ण क्षेत्राला सोडायचं कामकाज सुरू आहे पंपानं. आता बघा विनायकच्या निदर्शनास ह्या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल.
हे थ्रिप्सनं चाटल्यागत का नाही असं वाकडं झालं, येडं वाकडं.
पोंगा खराब झालेला आहे. त्यासाठी त्यानं लगेच त्या साहेब लोकांना फोन लावून तो माहिती द्यायला लागलेला आहे आणि छोटासा व्हिडिओ देखील त्यानं त्या साहेब लोकांना पाठवलेला आहे, त्यांना बोलवून घेतलेला आहे.
करपा मग आपण हात घेतला साफसाठी घेतला होता का? हा,
या बघा आणि यावर काय इलाज आहे, औषध आहे ते त्याच्याकडून घेतली, औषध घेतली, सोडतील.
तरी 15 दिवस झाले की. बाकी सगळा प्लॉट क्लिअर आहे. एक सगळ्या बागात एक सुद्धा झाड नाही.
पोंगा जळलेली हे दोनच रोप आहेत संपूर्ण क्षेत्रामध्ये.
हा, एक दोन झाडांची झाड पाक. चालते चालते. कोळी साहेब आता 12 पर्यंत येऊन जातो म्हणजे आष्ट्याला आल्यात. चालते चालते. काय मी असू दे नसू दे, दोन झाड आहेत बघा. ही विहिरीपाशी बॅरल भरलाय, तिथं विहिरीच्या कोपऱ्यावर या. टोटल प्लॉट फिरलो, टोटल प्लॉटमध्ये फक्त दोनच झाड आहेत. हां चालते, आठवण तेवढी या बघा. त्याला घेऊया की हात मग.
हे पोंगा झालेलं झाड निर्जीव होतंय, हलतंय, ह्याच्यामध्ये काहीही जीव नाही, बरोबर आहे का?
हो.
ओके, बघा कसं हलतंय हे, ह्याच्यात जीव नाही.
पण काय
हां, का बरं जीव नाही ह्याच्यामध्ये?
तर त्याला करपा आलाय, कांदा करपा.
हां, कांदा करपा आलेला आहे आणि त्यामुळं हे आता निर्जीव झाले. हां
मुळीमधून, मुळीतनं आलाय, खालनं करपा आलाय, मुळीतनं.
हां हां, ओके. हे पहा, मुळीतून हा करपा आलेला आहे, त्यामुळं ह्याचा पोंगा जळलेला आहे. आता त्वरित त्याला औषध घेतले जाणार आहे. दोनच झाडांना आलेला आहे, जवळजवळ 1,500 झाडांच्यामध्ये. तर असं बारकाईने त्या केळीवर पीक, कुठल्याही पिकावर लक्ष ठेवावं लागतं. जसं बाळावर लक्ष ठेवावं लागतं तसं ह्या पिकावरही लक्ष ठेवावं लागतं. आता साहेब लोक येतील आणि काय औषध आहे ते सांगतील, त्या पद्धतीने केलं जाईल. Okay, good day. Video आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. हां, हे इस्रायल खत या ठिकाणी सोडायचं काम सुरू आहे ड्रीपमधून. या ठिकाणी जीवाणूचं खत तयार केलेलं आहे. अरुण भाऊ आणि बबलू जीवाणू पंपानं सोडायचं काम करत आहे. आळवणी, जीवाणूचं आळवणी. केलेली लागवड अशा प्रकारे ड्रीपमधून. लागवडीमध्ये देखील प्रकार आहेत. पाण्यातून सोडायची लागवड, हाताने टाकायची, पारणं पुरायची, अशा काही बऱ्याच प्रकार त्या लागवडीमध्ये आहेत. ओके, त्याचा पंप सुरू आहे. पंपामार्फत ड्रीपमधून हे इस्रायल लागवड सोडायचं कामकाज सुरू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी थांबूया. आवडी चॅनेल आपणाला आवडल्यास आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ओके.
गेली.